नमोचा चौथा हप्ता ई केवायसी आधार लिंक केलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ. शेतकरीही लाडका. बुलढाणा जिल्ह्यात तीन पॉईंट पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झालेले आहे. लाडक्या बहिणीनंतर आता शेतकरीही लाडका झाला असून राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मंगळवारी वितरित करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात ई केवायसी व आधार लिंकिंग केलेल्या तीन लाख पंचेचाळीस हजार चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होत आहे. नदी तसेच नाल्यांना पूर, पिके गेली वाहून, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील दहा महसूल मंडळांना अतिवृष्टीचा तडाखा. मोफत चला तीर्थदर्शनाला, पसंती अयोध्या व वैष्णोदेवीला. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत तीस हजारापर्यंतचा खर्च शासन करणार. बहरलेले सोयाबीन आणि तूर पिकावर फिरवला रोटाव्हेटर, शेतकऱ्यांची पोलिसांमध्ये तक्रार. पिंपराळा शिवारातील घटना. शेतजमिनीच्या नकाशाचा वाद न्यायालयात प्रलंबित असतानाच शेतकऱ्याच्या बहरलेल्या सोयाबीन आणि तूर पिकावर रोटाव्हेटर फिरवल्याचा धक्कादायक प्रकार खामगाव तालुक्यातील पिंपराळा शिवारात वीस ऑगस्टपूर्वी घडला. या प्रकरणी शेतकऱ्याने पोलीस तक्रार देखील दिलेली आहे. कापूस सोयाबीन अनुदानापासून शेतकरी वंचित, नावे यादीमध्ये समाविष्ट करा. शेतकरी धडकले तहसील कार्यालयात, मागण्याचे दिले निवेदन. आगार साहोपट्टा बाजार मंडळात अतिवृष्टी, खरीप पिकांना फटका, खरीप हंगाम धोक्यात, नदी नाल्यांना पूर, कपाशी सोयाबीन तूर पिकांमध्ये पाणी, काटेपूर्णा वान प्रकल्पातील वक्रद्वारामधून विसर्ग. सोयाबीन तसेच उडदावर येलो मोझॅक, कृषी अधिकारी बांधावर. तेल्हारा तालुक्यातील कारला बुद्रुक शेती शिवारातील सोयाबीन उडीद पिकावर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने वृत्त लोकमतमध्ये प्रकाशित करण्यात आले होते. या वृत्ताची दखल घेत तालुका कृषी अधिकाऱ्यांनी टीमसह बांधावर भेट दिली. यावेळी पिकांवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. वन विभाग ॲक्शन मोडवर. मनोरा वन परिक्षेत्रात सर्वाधिक कारवाया. खैर तसेच सागवन तोडणार तो जाळ्यात अडकणार, सात महिन्यामध्ये शंभर कारवाया. नव्या मुगाची चांदी, मुहूर्ताला मिळाला अकरा हजार रुपयांचा भाव. बाजार समित्यात जुन्या मुगाचे दर सात हजारांवरच. संमतीपत्रानंतर कापूस सोयाबीनला अनुदान, शासनाची अट, कृषी सहाय्यकाकडे द्यावा अर्ज. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. जे शेतकरी कृषी विभागाकडे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी देतील त्याच शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ देण्यात येणार आहे. मातीच्या नमुन्याचे परीक्षण, पीक शेतकऱ्यांच्या घरी येण्याची वेळ आली, शेतीचे आरोग्य कधी समजणार? सहा हजार कोटींची तरतूद, पण पोखरा टू कधी येणार? योजनेची शेतकरी तसेच कर्मचारी पाहतायत वाट. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून शेतकऱ्यांना विविध बाबींचा लाभ देण्यासाठी सहा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कृषी महोत्सवात बुधवारी सांगितले. परंतु पोखरा टू सुरू कधी होणार हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. मागील दोन महिन्यांपासून पोखरा योजनेचे काम थांबलेले आहे. योजना सुरू होण्याची वाट पाहताना शेतकऱ्यांसह तत्कालीन कर्मचारी सुद्धा वाट पाहत आहे.
शासकीय मदत हवी असेल तर नोंदणी आवश्यक. एक लाखांवर शेतकऱ्यांची ॲपला ई पीक पेरा नोंदणी. शासनाकडून देण्यात येणाऱ्या विविध सुविधा तसेच अनुदान मिळण्यासाठी ई पीक पेरा नोंदणी आवश्यक आहे. यंदा खरीप हंगामासाठी नोंदणी सुरू झालेली आहे. आतापर्यंत एक लाख पाच हजार पाचशे दोन खातेदारांनी मोबाईल ॲपच्या सहाय्याने नोंदणी पूर्ण केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमची ई पीक पेरा नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला सुद्धा लाभ मिळेल. आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया, मोफत शिक्षणासाठी चारशे सत्याहत्तर बालकांचा प्रवेश निश्चित. पावसाचे अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज किती खरा किती खोटा, इशारा मुसळधार पावसाचा, इकडे केवळ ढगाळ वातावरण. मंठा तालुक्यामध्ये पीक विमा मिळेना, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचे संकट येते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान होते. अशावेळी शेतकरी आर्थिक संकटात सापडतात. त्यासाठी शासनाने शेतकऱ्यांच्या पिकांना विमा कवच दिले. काही वर्षापूर्वी हा विमा शासकीय कंपन्यांकडे भरला जात होता, परंतु आता शासनाने शेतकऱ्यांच्या पिकांचा विमा भरण्यासाठी खासगी कंपन्या मैदानात उतरवल्या. तेव्हापासून शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना फोल ठरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा द्यावा अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्याचे होल्ड काढा. लाभार्थ्याच्या बँक खात्यावर शासनामार्फत अनुदान व मदत जमा करण्यात येत आहे, मात्र बँकेकडून लाभार्थ्याचे खाते होल्ड करण्यात येत आहे. बँकेकडून खाते होल्ड करणे थांबवावे, तसेच होल्ड न काढणाऱ्या बँकांवरती कार्यवाही करा अशी मागणी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने शुक्रवारी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. गट सचिव गावोगावी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्यासाठी दीड हजार शेतकऱ्यांची शोधाशोध सुरू. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एक लाख अठ्ठावीस हजार अठ्याहत्तर शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. योजनेअंतर्गत पात्र एक हजार सहाशे बहात्तर शेतकऱ्यांचे अद्यापही आधार प्रमाणीकरण झाले नसल्याने त्यांचा शोध घेतला जात आहे. गावोगावी गट सचिव जाऊन चौकशी करू लागलेले आहे. प्रोत्साहनपर लाभ योजनेमध्ये पात्र ठरलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून द्यावे म्हणून जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने तालुका स्तरावरती सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे याद्या सुद्धा पाठवलेल्या आहेत. सहाय्यक निबंधकांनी गावोगावीच्या गट सचिवांना लाभार्थी शेतकऱ्यांची माहिती देऊन त्यांचा शोध घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत. शेतकरी बाहेरगावी राहत असल्याचा अथवा मयत असल्याचा त्यांचा पुरावा जोडावा असे सुद्धा स्पष्ट करण्यात आलेले आहे. प्रोत्साहनपर अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांनी सात सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे यासाठी बँकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे. अपेक्षापेक्षा जास्त अर्ज, आतापर्यंत साडेतीन लाख नोंदणी, सव्वा तीन लाख लाडक्या बहिणी पात्र, पन्नास कोटी लागणार. पाच ठिकाणी सेवा सुरू, वीज महावितरणाकडून माहिती, पॉवर ॲपही विकसित, परभणीत होणार एकोणीस इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन.
जळगाव नेऊर परिसरासह तालुक्यात पावसाची हजेरी. मागाने दिले खरीपाला जीवनदान. कांदा लागवड घेणार वेग. लाडक्या बहिणीचे पैसे कापू नका, जिल्हाधिकारी देणार बँकांना पत्र. अनेक महिला वंचित, पंच्याण्णव टक्के महिलांच्या खात्यात पैसे गेल्याचा प्रशासनाचा दावा. पावसाचा बार अन कोथिंबीर जुडी तब्बल अडीचशे रुपये पार. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक घटली. शंभर टक्के अनुदानावर यंदा चौदा हजार पंप, सव्वीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. आतापर्यंत दोन हजार ऑनलाईन अर्ज. शंभर टक्के अनुदानावर बॅटरीवरील फवारणी पंप योजनेला चौदा ऑगस्ट अशी मुदत होती. याला आता सव्वीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. योजनेत लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या वेबसाईटवरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर वरती दिलेला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती भेटून जाईल. अवकाळी पावसाचा नऊ हजार चारशे वीस शेतकऱ्यांना बसला होता तडाखा. दहा कोटी एकोणचाळीस लाख निधीची तरतूद. सर्वाधिक बाधित क्षेत्र तुमसरात. कडधान्य पिकाची स्पर्धा होणार, नंबर येणार त्याला मिळेल इनाम. अकरा पिकांचा स्पर्धेत समावेश. सहभागीसाठी अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट. पुरवठा विभागाचा पुढाकार, कामगारांना रेशन कार्ड मिळण्याचा मार्ग मोकळा. सत्तावीस हजार पाचशे वीस असंघटित कामगारांना मिळणार रेशन कार्ड. शेतकरी त्रस्त, नेटवर्कचीही समस्या. गडचिरोली जिल्ह्यामध्ये ई पीक पाहणीला सर्व्हर डाऊनमुळे खोडा. त्वचेवर येत आहेत पुरळ, ताप असल्यास करू नका दुर्लक्ष. सावधान, परदेशामध्ये जाताय तर मंकीपॉक्सपासून लांब राहा. या आजाराची लक्षणे काय आहेत इथे स्क्रीनवरती तुम्ही बघून वाचू शकता. डी फार्मसी प्रवेशासाठी अठ्ठावीस पर्यंत करा नोंदणी. तीस ऑगस्टला गुणवत्ता यादी प्रसिद्ध. पाच सप्टेंबरला लागणार अंतिम यादी. तीन गॅस सिलेंडर मोफत हवे तर तातडीने करा ई के वाय सी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना गॅस एजन्सीमध्ये जाऊन करा के वाय सी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.